आपण बघतो या क्षणाची सगळ्यात मोठी आत्ताची बातमी, वाल्मिक कराडवर अखेर मोक्का लागलेला आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराडच्या अडचणीत आणखी वाढ झाल्याचं बघायला मिळत आहे. पुन्हा एकदा जाऊया, मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. मोहसिन,
सौरभ, नक्कीच ही महत्त्वाची बाब आहे, कारण गेल्या अनेक दिवसांपासून जे महाराष्ट्राचं वातावरण आपण बघतोय, वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन सुरू होते. बीड, परभणी, पुणे, संभा वेगवेगळ्या ठिकाणी पैठण या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. वाशिममध्ये देखील मोर्चा काढण्यात आला. या सगळ्या एका मोर्चांची एकच मागणी होती की वाल्मिक कराडवर जे आहे तर मोक्का लावण्यात यावा. मग सुरेश धस असतील, पंकज क्षीरसागर असतील, मनोज जरांगे असतील, हे अनेक नेते, अंजली दमानिया असतील, ह्या सगळ्यांकडून जे आहे तर वाल्मिक कराडवर मोक्का लावण्याची मागणी केली जात होती. तो या सगळ्या प्रकरणात असल्याचं देखील बोललं जात होतं, हत्या प्रकरणात देखील त्याचा सहभाग असल्याचं बोललं जात होतं. या सगळ्या आरोपाच्या पार्श्वभूमीवर आज त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष याकडे लागलं होतं की आज नेमकं काय या न्यायालयात घडतं आणि आता जी माहिती आतमधून येते त्यामुळे त्यानुसार वाल्मिक कराडवर मोक्का लावण्यात आलेला आहे आणि जर मोक्का त्याच्यावर लावला असेल तर त्याचे जामिनीचे मार्ग आता बंद झाले असं म्हणता येईल, कारण मोक्कामध्ये सहसा जामीन मिळणं खूप अवघड असतं. यासाठी जो आरोपीचा वकील आहे त्याला न्यायालयात पटवून द्यावं लागतं की हे हा जो मोक्का लावण्यात आलेला आहे तो चुकीच्या पद्धतीने लावलेला आहे आणि त्याचे सगळे पुरावे सादर करावे लागते, त्यानंतर कुठेतरी जामिनीचे अपेक्षा असते. मात्र एकंदरीत आतापर्यंतचे हे सगळे मोक्काचे प्रकरण बघितले तर मोक्कामध्ये जे आहे तर जामीन मिळणं हे अत्यंत कठीण असतं. त्यामुळे वाल्मिक कराडच्या प्रचंड अडचणी वाढल्या असं म्हणता येईल आपल्याला. आणि आता थोड्या वेळातच जे आहे तर सरकारी वकील असतील आणि आरोपीचे वकील असतील ते बाहेर येण्याची शक्यता आहे आणि त्यांच्याकडून अधिकृतरित्या या सगळ्या प्रकरणात नेमकं न्यायालयात काय काय घडलं हे सांगण्याची शक्यता आहे. मात्र आता जी आहे तर मोक्का जो लावण्यात आल्याची माहिती जी मिळते त्यात वाल्मिक कराडच्या अडचणी वाढल्या आहे असं म्हणता येईल. सौरभ
निश्चितच मोहसिन असेच आमच्यासोबत जोडलेले राहा. तोपर्यंत आपण एका बाजूला दृश्य दाखवत होतो की दुसरीकडे वाल्मिक कराडवर मोक्का तर लागलेलाच आहे, पण त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्यावेत या मागणीसाठी स्वतः वाल्मिक कराडची आई पारूबाई ह्या परळी पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या मांडून बसलेल्या होत्या. आत्ताची देखील ताजे दृश्य काही क्षणापूर्वी आपण बघितली आणि त्यातच बातमी की वाल्मिक कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी आणि सोबतच कराडवर मोक्का सुद्धा लावण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा मोहसिन शेख आपण त्यांच्याकडे जाणार आहोत, आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. मोहसिन, आता नेमकी पुढची नेमकी प्रक्रिया काय असणार आहे? कराडला नेमकं कुठे नेलं जाईल? पुढची कायदेशीर प्रक्रिया काय असेल?
सौरभ जेव्हा या सगळ्या प्रकरणात जेव्हा मोक्का लावण्यात आलेला आहे, आता आता जी सीआयडी कोठडी होती ती आता न्यायालयीन कोठडीत गेली, त्यामुळे आता walmik karad याला कारागृहात ठेवण्यात येईल. मात्र मोक्का जो आहे तर आपण जर बघितलं तर मोक्क्यामध्ये मोक्का ही जे असतं यात जर जामीन हवी असेल तर यासाठी विशेष न्यायालयात म्हणजे मोक्का न्यायालयात जे आहे तर अपील करावी लागते. सहसा एवढं मोक्कामध्ये जामीन मिळणं कठीण आहे. मात्र आता ह्या सगळ्या प्रकरणात जे आतापर्यंत जे आरोपींना मोक्का लावण्यात आलेला आहे आणि walmik कराडला मोक्का लावण्यात आलेला आहे याची पुढची सुनावणी ही आता बीडमध्ये होणार नाही, कारण बीडमध्ये जे आहे तर विशेष न्यायालय नाही, म्हणजे मोक्कावर ज्या सुनावणी सुनावणी जात्या ते बीडमध्ये नाही, यासाठी छत्रपती संभाजीनगरला मोक्का न्यायालय आहे. त्यामुळे आता या पुढच्या ज्या सुनावण्या असतील किंवा मोक्का मोक्का प्रकरणाची जी सुनावणी असेल ती आता यापुढे छत्रपती संभाजीनगरला होईल. त्यामुळे या सगळा हा कायदेशीर पुढचा भाग असेल. मात्र आता आपल्याला समजून घेणं आहे की आता या सगळ्या प्रकरणानंतर वकील बाहेर आल्यानंतर या सगळ्या घडामोडीत नेमकं आतमध्ये काय काय झालं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. काही गोष्टी आपण जर बघितल्या तर आरोपीचे वकील होते त्यांच्याकडून सतत सांगण्यात आलं की तुम्हाला सी I D कोठडी कशासाठी हवी आहे, तुम्हाला जर बँक स्टेटमेंट हवे असेल तर ते बँकेत सहज मिळून जातात. पंधरा दिवस आमच्या जे walmik karad आहे यांनी पोलिसात तपासात जे आहे तर सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे या आणि दुसरा त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला होता की दहा वर्षातील गुन्ह्यामध्ये पंधरा दिवसांच्या पेक्षा अधिक जे आहे तर पोलीस कस्टडी मागितली जा दिली जात नाही असा त्यांनी मागितला होता, मुद्दा मांडला होता. आणि एका कर्नाटकमधल्या प्रकरणाचा त्यांनी या ठिकाणी या ठिकाणी प्रकरण देखील जे आहे तर तो या ठिकाणी मांडला होता. त्यामुळे एकंदरीत ही सगळी बाजू मांडण्यात आली होती. मात्र अखेर सरकारी वकिलांनी देखील आपली बाजू मांडलेली आहे आणि त्यानंतर walmik कराडवर मोक्का लावण्यात आलेला आहे. त्यामुळे आता इथून पुढे त्याला कारागृहात नेलं जाऊ शकतात आणि त्यानंतर पुढची ही सगळी मोक्काची प्रक्रिया सुरू जाईल. मात्र ज्या पद्धतीने देशमुख कुटुंबियांकडून मागणी केली जात होती, मनोज जरांगे असतील किंवा वेगवेगळ्या नेत्यांकडून मागणी केली जात होती, त्यांना त्यांच्या मागणीला कुठेतरी यश आलंय असं म्हणता येईल. सौरभ
निश्चितच मोहसिन, आणि मग आता एस आय टीची यात नेमकी भूमिका कशा पद्धतीने असणार आहे मोक्का लागल्यानंतर?
सौरभ ही सगळी मोक्का लावला असला तरी संतोष देशमुखांचं हत्या प्रकरणात अजून संबंध आहे की नाही हे अजून स्पष्ट होऊ शकलेलं नाही. अजून आतमध्ये काय काय गोष्टी मांडण्यात आल्या त्या सगळ्याच गोष्टी आपल्यापर्यंत अजून पोहोचलेल्या नाहीये. मात्र हत्या प्रकरणात काही बाजू सरकारी वकिलांनी मांडली का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आता हत्या प्रकरणाचा तपास जे आहे तर ती जी आहे तर एस I T कडून सुरू आहे. त्यामुळे या आता अजून हत्या प्रकरणात अजून एक आरोपी अजून पकडणं बाकी आहे. त्यामुळे या दृष्टीने देखील एस I T G आहे तर तपास करणार आहे. काल आपण बघितलं तर एस I टीच्या नवीन अधिकाऱ्यांची या सगळ्या एस I टीमध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता हे नवीन अधिकारी पुन्हा एकदा देशमुख कुटुंबियांची भेट घेतील, त्यांची बाजू जाणून घेतील, आतापर्यंत झालेल्या सगळ्या तपासाचा आढावा घेतील आणि पुन्हा एकदा या तपासात काही नवीन गोष्टी आहे का त्या देखील तपासल्या जाऊ शकतात. त्यामुळे एस I टीची भूमिका या सगळ्या प्रकरणात महत्त्वाची असणार आहे आणि हत्या प्रकरणात खास करून एस I T कडून तपास केला जाणार आहे आणि यात आता एस I टीच्या तपासात देखील काय काय समोर येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सौरभ.
निश्चितच मोहसिन, त्या तपासात देखील काय येतं, त्याचा संबंध जोडला जातो का हे देखील बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कारण आपण बघतोय की कराडचे असतील किंवा चाटेचे असतील, व्हॉइस सॅम्पल्स घेण्यात आलेले, आवाजाचे नमुने घेण्यात आले, त्यावरने देखील बऱ्याच गोष्टींचा उलगडा होऊ शकतो.
मोहसिन, मला हे विचारायचं आहे की वाल्मिक कराडला आता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी आहेच, मोक्का लावण्यात आलेला आहे, पण वाल्मिक कराडच्या वकिलांनी देखील काही स्वतःची बाजू मांडली असेल या सगळ्या सुनावणीपूर्वी, नेमकी ती बाजू काय होती, कशा पद्धतीनं बचा बचावात्मक पवित्रा घेतला त्यांनी?
सौरभ, आपण बघितलं तर सुनावणीत वकिलांकडून महत्त्वाच्या दोन तीन गोष्टी सांगण्यात आल्या. पहिली गोष्ट म्हणजे हा जे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे ह्या सगळ्या गुन्ह्यामध्ये म्हणजे त्यांनी असं सांगितलं की दहा वर्षांची शिक्षेची तरतूद असलेल्या गुन्ह्यामध्ये पंधरा दिवसांपेक्षा अधिक पोलीस कोठडी दिली जात नाही आणि ऑलरेडी वाल्मिक कराडांना ती कोठडी देण्यात आली आहे, त्यामुळे तुम्हाला पुन्हा पोलीस सीआयडी कोठडी कशासाठी हवी असा त्यांनी देखील मुद्दा मांडला होता. सोबतच जो सरकारी वकिलांनी मुद्दा मांडला होता की वाल्मिक कराडला खंडणी प्रकरणात आम्हाला सगळा तपास करायचा आहे की त्यांनी पैसे कुठून कुठून घेतले, त्याचे विदेशात कुठे किंवा भारताबाहेर या सगळ्या व्यवहार झालेला आहे का, या सगळ्या बाबत आम्हाला तपास करायचा आहे आणि त्यासाठी सीआयडी कोठडी हवी असं मागणी केली होती. मात्र जी walmik karad यांचे वकील आहेत त्यांच्याकडून हे सांगण्यात आलं की तुम्हाला बँक डिटेल वगैरे सगळं मिळतं. आपण सौरभ जर बघितलं तर आता हालचाली सुरू झालेल्या आहे. walmik karad यांचे वकील जे आहेत तर हे देखील बाहेर ठोंबरे जे आहेत तर ते बाहेर येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे सुनावणी संपलेली आहे, मोक्का लावण्यात आलेला आहे आणि आता ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की walmik karad यांचे वकील जे आहेत सिद्धेश्वर ठोंबरे, आरोपी आरोपींचे वकील walmik karad यांचे वकील आहे सिद्धेश्वर ठोंबरे जे ते बाहेर येत आहे आणि बाहेर येताना आता ते नेमकं काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण आजची सगळी सुनावणीसाठी ते स्वतः उपस्थित होते आणि महत्त्वाचे मुद्दे त्यांनी मांडले होते. विशेष म्हणजे त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला होता की दहा दहा वर्षाच्या तरतुदी आपण बोला सर, काय
थोडं थोडं एक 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 मिनिट, एक थोडं थोडं पाठीमागे चला. थोडं पाठीमागे
तर आपण बघतोय की आता walmik karad यांची बाजू ज्या वकिलांनी मांडली ते वकील आता माध्यमांशी संवाद साधतात. आपण त्या संदर्भातले अपडेट्स घेणारच आहोत. दरम्यान शंभूराज देसाई बोलतात, थेट जाऊया.
गांभीर्यानं बघत नाही. तुम्ही बघा, गेल्या अडीच तीन वर्षापासून जे संजय राऊत बोलतात त्यातली एकही गोष्ट कधी आजपर्यंत खरी ठरलेली नाही. आता.
त्यांनी दहा दिवसाचा पोलीस रिमांड मागितली होती, पोलीस कस्टडी.
त्याच्यामध्ये दहा मुद्दे त्यांनी घेतले होते की ह्या मुद्द्यावर आम्हाला दहा मुद्द्यावर त्यांची पोलीस कस्टडी पाहिजे. याच्यावर एकतीस डिसेंबरला पंधरा दिवसाची पोलीस कस्टडी त्यांनी दिलेली होती. त्यापैकी तेच मुद्दे दहा मुद्दे त्यांनी परत सांगितलेले होते की आम्हाला त्या बाकीच्या गुन्ह्यात तपास करायचा, यांची प्रॉपर्टी वगैरे चेक करायची, ते करायची. त्याच्यामुळे कोर्टानं आज दोन्ही सरकारी वकिलाचा आणि आमचा युक्तिवाद ऐकला आणि कोर्टानं त्यांना पीसीआर जो जो पोलीस कस्टडी मागण्याचा अर्ज होता तो त्यांचा फेटाळलेला आहे आणि मॅजिस्ट्रेट कस्टडी दिलेली आहे.
तर मोका लावण्यात आला
नाही, असं असं बिलकुल कोर्टापुढे काही नाहीये. कोर्टापुढे आता आतापर्यंत आमच्याशी कुठं निदर्शनास आलेलं नाही किंवा काही नाहीये. कारण आता आज फक्त जी काही एक्स्ट्रॉर्शनची केस आहे त्या संदर्भात आजची केस सुनावणी झालेली होती आणि मोका लावण्याच्या संदर्भात किंवा दुसऱ्या गुन्ह्याच्या संदर्भात असं आतापर्यंत ह्या कोर्टापुढे तरी अर्ज आलेला नाही.
मोका लावला असेल तर काय अडचणी निर्माण होऊ शकतात? मोका लावला असेल तर काय अडचणी निर्माण होऊ शकतात?
नाही, आता ते नाही, आता ते आम्ही त्या त्या पुढच्या वेळेस आम्ही बघू, सांगू तुम्हाला. पण मोका लावल्यानं काय त्यांचा तसंही ह्या आतापर्यंत जो तपास जो आतापर्यंत आलेला आहे त्या तपासामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना तपास करायचा आहे, पण कुठेही तपासामध्ये walmik karad यांचा सहभाग आलेला नाहीये. हे आम्ही कोर्टाला स्पेसिफिक आर्ग्युमेंट केलेलं आहे की गुन्ह्यामध्ये त्यांचा जो एकशे तीन बी एन एस खाली गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा कुठलाही सहभाग, ऑन the contrary त्यांनी असं मागितलं होतं की आम्हाला त्यामध्ये त्यांचा तपास करायचा आहे, त्या गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग आहे का नाही या संदर्भात आम्हाला तपास करण्यासाठी परत दहा दिवसाची पोलीस रिमांड मागण्याचा अर्ज त्यांचा होता. त्याच्यामुळे त्या पद्धतीमध्ये किंवा त्या तपासामध्ये walmik karad यांचा त्या गुन्ह्यामध्ये कुठेही सहभाग आलेला नाही.
आता सर एमसीआर झालेला आहे, आता बेलची काय प्रोसेस असणार आहे पुढे?
पुढची प्रक्रिया काय? पुढची प्रक्रिया काय? आता पुढे काय?
एम
पुढे काय? पुढे काय?
नाही नाही नाही
आता पुढे काय? आता पुढे काय?
ऐका ऐका
आता पुढे काय?
हा नाही, आम्ही त्यांना आम्ही हा सांगा.
आता पुढे काय? पुढे काय तुमचं ते?
नाही, आता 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 आम्ही जमानचा अर्ज आज दाखल केलेला आहे, त्याच्यावर दोन तीन दिवसात सुनावणी अपेक्षित आहे ह्या गुन्ह्यामध्ये. कारण एमसीआर झाल्यामुळे आम्ही आता जमानतीचा अर्ज आजच दाखल केलेला आहे, त्याच्यावर जी कोर्टाच्या ह्याच्याप्रमाणे दोन तीन दिवसात सुनावणी जमान
पण मकोका दाखल झाला तर यामध्ये
काय प्रोसेस असणार आहे पुढे? मकोपा दाखल झाला तर ते कुठल्या कस्टडीत असतील?
नाही, त्यांना पुन्हा कस्टडी मागतील ना, ते दुसऱ्या गुन्ह्यामध्ये कस्टडी मागतील. मोका लागला ती प्रोसिजर वेगळी आहे, कोर्ट आहे, त्या पद्धतीने बाकीची प्रक्रिया चालेल त्याच्यामध्ये.
कोर्टामध्ये ज्यावेळेस आर्ग्युमेंट सुरू होते सर, त्यावेळेस मोका लावण्यासंदर्भात काही आर्ग्युमेंट झाले होते का?
दहा मुद्दे काय होते? दहा मुद्दे काय होते?
दहा मुद्दे नवीन काही नव्हते त्याच्यामध्ये की आम्हाला त्या गुन्ह्याचा तपास करणं आहे. बाकीच्या तीन गुन्ह्याचा रेफरन्स झालेला होता की दुसरा एक अट्रॉसिटीचा आहे, हा एकशे तीन बी एन एसचा गुन्हा आहे, त्याच्यामध्ये यांचा तपास करायचा आहे. आणखी यांचे कुठे साक्षीदार आहेत का आणि ह्या संदर्भात त्यांनी कुठं कुठं प्रॉपर्टी घेतलेली आहे किंवा कुठं बाहेर राज्यात आहे, बाहेर देशात प्रॉपर्टी घेतलेली असेल, अशा संदर्भात आम्हाला तपास करायचा आहे. असे मुद्दे होते त्याच्यामध्ये. सगळे मुद्दे कोर्टाने काय ग्राह्य धरलेले नाहीत. हे सगळे मुद्दे ग्राह्य धरून कस्टडी देण्याचं कोर्टानं नाकारलेलं आहे.
सीआयडी ने तपास जो युक्तिवाद सुरू होता त्यावेळेस सीआयडी ने मागणी केली होती का की मोका संदर्भात काही पत्र दिले का?
त्यांना नाही नाही, तेच सांगतो. आतापर्यंत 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 तुमच्या पुढे येईपर्यंत असा कुठेही आम्हाला तर आतापर्यंत अर्ज नाहीये की त्यांना मोकोका लावलेला आहे किंवा त्या गुन्ह्यात घेतलेला आहे. ते आतापर्यंत आम्हाला त्या संदर्भात माहिती नाहीये, आतापर्यंत माहिती नाही.
बोला. दहा वर्षाच्या गुन्ह्यात पंधरा दिवसांची पोलीस कोठडीचा एक मुद्दा तुम्ही मांडला.
हो, मी आम्ही त्याच्यात असा मुद्दा मांडला की हे जे त्यांच्या दहा वर्ष, एक वर्ष असं नाही की फक्त दहा वर्ष, मॅक्झिमम दहा वर्ष शिक्षा याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे एक वर्ष ते दहा वर्ष अशा संदर्भात शिक्षा असल्यामुळे आमचं असं म्हणणं होतं की पंधरा दिवसाची कस्टडी दिलेली आहे ती पूर्ण आहे, त्याच्यामध्ये त्या पंधरा दिवसात पूर्ण तपास झालेला आहे, पुन्हा कस्टडी मागण्याचा तसा आवश्यकता इन्व्हेस्टिगेशन एजन्सीला नाही असं आम्ही आमचं म्हणणं मांडलं, तेच ग्राह्य.
Okay sir, okay, thank you, thank you, thank you.
हायकोर्टचं एक सायटेशन दिलं होतं सगळ्या प्रकरणामध्ये, एक्झॅक्टली काय थोडं ब्रीफ द्याल का?
नाही, त्याच्यामध्ये आम्ही हेच सांगितलं होतं की ज्या शिक्षा ज्या ज्याच्यामध्ये दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे, त्या दहा वर्षापर्यंत जी शिक्षा आहे त्याच्यामध्ये आमचं म्हणणं होतं की पहिला चाळीस दिवसाचा तपास आहे ते पंधरा दिवस तुम्ही पोलीस कस्टडी मागू शकता, असा आम्ही एक त्याच्या कर्नाटक हायकोर्टचा दाखला दिला होता, त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने तो कन्फर्म केलेला आहे.
Okay okay
okay, thank you, thank you.
Exactly आप सर थोड़े थोड़ा ब्रीफ दीजिए कि एग्जैक्टली कोर्ट रूम में क्या हुआ.
कोर्ट रूम की बातें बाहर नहीं बोल सकते भाई, आप बोलिए. कोर्ट रूम में that was an argument.
Sir आपकी आर्गुमेंट थी कि इसमें आपका आपका बेसिकली सुदर्शन गुलर इस दोनों मामले में
हमने यही नहीं, हमने वही बोला, कोर्ट के अंदर जो बातें हुई हम आपको बता नहीं सकते, that was an part of the argument. So आपको क्या हुआ ये मेरा बताना जरूरी है. बाकी क्या एम सी आर हुआ है, मजिस्ट्रेट कस्टडी उनको दी गई है.
ओके
इस पूरे मामले में सर, हत्या के मामले में उनका लिंक है ऐसा
बिल्कुल नहीं है. हमने बोला है कि उसमें उनको उन्होंने अभी कस्टडी मांगा था कि हमको उसका इन्वेस्टिगेशन करना है, उनका यही चाहिए था कि उनको हमको इन्वेस्टिगेशन करना है, उसका कुछ रोल है क्या नहीं. अभी तक उन्होंने कुछ बोला नहीं, वो रिमांड में कुछ आया नहीं कि उनका कुछ रोल है.
Okay,
लेकिन ये कह रहे थे कि उनकी जो मालमत्ता है, यानी कि अलग अलग बुनियादी जगहों पे जहां उनकी प्रॉपर्टी है उसे भी क्रॉस वेरीफाई करना है, आउट ऑफ इंडिया.
नहीं, वो तो कभी भी कर सकते हैं ना. तो हमने बोला उसको कि भाई आपको प्रॉपर्टी इन्वेस्टिगेशन करने के लिए उनकी पर्सनल कस्टडी क्यों जरूरत है, पुलिस कस्टडी जरूरत नहीं, वो आप तो रजिस्टर ऑफिस में जाके एट वन क्लिक आपको मिल सकता है सर.
क्या बार बार वही ग्राउंड दिए जा रहे हैं, आप दोहरा रहे हो?
वही बोला मैं आपको कि पहले वही ग्राउंड थे, अभी वही ग्राउंड है और पंद्रह दिन में हमारा कोई वो एक सौ तीन बी एन एस के अंदर कोई कनेक्शन आया नहीं है.
Okay,
bye.
दरम्यान आपण बघतोय की आता वाल्मिक कराडचे वकील आलेले होते आणि त्यांनी चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी मिळालेली एवढंच सांगितलं, मात्र त्यांनी दावा केलेला आहे की कुठल्याही पद्धतीचा मोक्का लागलेला नाहीये. वाल्मिक कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी आहे, मात्र वाल्मिक कराडचा संबंध हत्या प्रकरणाशीही जोडणार का हा मुख्य सवाल आहे. त्यांना अधिक काही तपास करायचा आहे आणि या तपासासाठी चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. हत्या प्रकरणातही ताबा मागण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
आपण बघतोय की वाल्मिकचा संबंध आता हत्या प्रकरणाशी जोडणार का हा सवाल आहे. हत्या प्रकरणात अद्यापही कुठेही वाल्मिक कराडचा सहभाग नाही असा दावा वाल्मिक कराडच्या वकिलांनी केलेला आहे. पुन्हा एकदा जाऊया, मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. मोहसिन,
सौरभ, नक्कीच चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी झालेली आहे आणि वकिलांचे जे वकील आहे व आरोपी वाल्मिक कराडचे त्यांनी ही सगळी माहिती आपल्याला काही वेळापूर्वी सगळी दिलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की आता न्यायालयीन कोठडी झाली आहे आणि जामीन मिळवण्यासाठी आम्ही आत्ताच आजच अर्ज दाखल केला असल्याचा देखील त्यांनी दावा केलेला आहे. मात्र मोक्काबाबत आम्हाला अजून माहीत नाही, आम्ही कोर्टात असेपर्यंत असा कोणताही मोक्काचा प्रस्ताव दाखल करण्यात आल्याचं दाखल करण्यात आलेला नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. काही वेळापूर्वी ही बातमी आली होती की मोक्का जो आहे तर लावण्यात आलेला आहे, त्यामुळे सरकारी वकील येईपर्यंत या सगळ्या गोष्टीवर पुष्टी करणं जरा आता सांगता येणार नाही या गोष्टी, कारण आपण जर बघितलं तर वाल्मिक कराड यांच्या आरोपींनी स्पष्ट केलं आहे की अजून तरी मोक्काबाबत आमच्यासमोर कोणती प्रस्ताव तसा आलेला नाही आणि याबाबत निर्णय देखील झालेला नाही. त्यामुळे आता थोड्या वेळात सरकारी वकील बाहेर येतील आणि ते देखील माहिती देतील. मात्र वाल्मिक कराडच्या जामिनीसाठी आम्ही आजच अर्ज दाखल केला असल्याचा जे आहे तर सिद्धेश्वर ठोंबरे जे वाल्मिक कराडचे वकील आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. सौरभ
निश्चितच, पण मोक्काबद्दल त्यांनी भूमिका आपली स्पष्ट केली आहे का वाल्मिक कराडच्या वकिलांनी?
सौरभ नक्कीच त्यांनी असं म्हटलं की मी न्यायालयातून बाहेर पडेपर्यंत मोक्काबाबत कोणताही निर्णय झालेला नाहीये आणि तसं कोणतीही प्रस्ताव देखील दाखल करण्यात आलेला नाहीये, त्यामुळे आता मोक्का लावलाय असं म्हणणं योग्य नाही. असा कोणताही सध्या तरी मोक्का लावण्यात आला नसल्याचा दावा वाल्मिक कराड यांच्या वकिलांनी दिलाय. मात्र यावर अधिकृतपणे सरकारी वकील आल्यानंतरच सगळ्या गोष्टी स्पष्ट होईल. सौरभ,
पण जर समजा मोक्का लावला तर पुन्हा एकदा कोठडीची मागणी होऊ शकते का?
आपण बघ सौरभ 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 नक्कीच आपण आता बघतोय की वाल्मिक कराडला बाहेर काढलं जात आहे. सगळी गेटवर तयारी झालेली आहे. न्यायालयाचं डोर जे आहे, मुख्य गेट आहे तो उघडण्यात आलेला आहे. पोलीस सगळ्यांना इथून बाजूला करतायत आणि आता वाल्मिक कराडला बाहेर नेलं जात आहे. आता त्याला न्यायालयात न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली, त्यामुळे त्याला आता कारागृहात नेलं जाऊ शकतं. आतापर्यंत त्याची सीआयडी कोठडी होती ती आज संपलेली होती आणि त्यामुळे त्याला केज न्यायालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र आता तो त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्यामुळे आता जे आहे तर आपण बघतोय की सगळ्या पोलिसांचा ताफा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि काही क्षणात आता वाल्मिक कराड बाहेर निघणार आहे. त्याला पोलिसांच्या गाड्यामधून जे आहे तर त्याची न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर त्याला आता न्यायालय कारागृहात नेलं जाण्याची शक्यता आहे, कारण जी मागणी सरकारी वकिलांनी केली होती सीआयडी कोठडीची ती मान्य झालेली नाहीये आणि आता अर्ज देखील जामिनीसाठी देण्यात आल्याचा सिद्धेश्वर ठोंबरे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपण बघतोय की ह्या सगळ्या गाड्यांचा ताफा जो आहे तर तो बाहेर पडताना आता पाहायला मिळतोय आणि वाल्मिक कराड यांना दिलासा मिळाला का हे आता सांगणं जरा कठीण आहे, कारण ज्या पद्धतीने बातम्या येत होत्या की मोक्का लावण्यात आलाय यावर अजून सरकारी वकिलांकडून कोणती अधिकृत माहिती अजून मिळालेली नाहीये. मात्र चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे तर ती झालेली आहे आणि जामिनासाठी अर्ज देखील दाखल केल्याची माहिती जी आहे तर वकिलांनी दिलेली आहे. आपण जर बघितलं तर ह्या मुख्य गेटवर हालचालींना वेग आलेला आहे.
निश्चित मोहसिन, मग आता ब- वाल्मिक कराडला नेमकं कुठे नेलं जाईल आणि पुढची आता कशा पद्धतीनं प्रक्रिया असणार आहे?
सौरभ, नक्कीच न्यायालयीन कोठडी झाल्यानंतर आता जे आहे तर त्याला जे आहे तर कारागृहात नेलं जाईल, कारण सीआयडी कोठडी किंवा पोलीस कोठडी त्याला मिळालेली नाहीये, त्यामुळे आता त्याला जे आहे तर कारागृहात ठेवलं जाईल. पुढची प्रक्रिया तिथून सुरू होईल. मात्र आता जर जामिनीसाठी अर्ज केला आणि त्याला जर जामीन मिळाला तर त्याला जामीन मिळू शकतो. मात्र यात एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे, त्याला मोक्का लावण्यात आला की नाही हे जरा अजून स्पष्ट होणं बाकी आहे. जर हे स्पष्ट झालं त्यानंतर आपण सगळ्या गोष्टींवर अधिकृतपणे बोलू शकतो. जर मोक्का लावण्यात आला असेल तर वाल्मिक कराडला जामीन मिळणं कठीण आहे, कारण मोक्क्यामध्ये सहसा जामीन मिळत नाही हे जवळपास निश्चित आहे. पण आता हे स्पष्ट नाहीये की त्याला मोक्का लावण्यात आला आहे की नाही. या बातम्या येत आहेत. आपण जर बघितलं तर आतमध्ये आता सुनावणी देखील संपलेली आहे, आरोपीचे वकील देखील बाहेर झाले आहे. त्यांच्या त्यांनी जो दावा केला त्यानुसार मोक्का अजून तरी लावलेला नाही. त्यामुळे आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की सरकारी वकील आल्यानंतर त्यांची बाजू काय असणार आहे आणि जर मोक्का लावण्यात आला आहे की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यावरच आजची ही सगळी घडामोड महत्त्वाची घडामोड तीच असणार आहे. सौरभ.
निश्चितच. आणि मोहसिन, जेव्हा त्यांनी माध्यमांशी संवाद साधला त्यावेळेला कुठेही या सगळ्या प्रकरणाचा संबंध हत्या प्रकरणाशी जोडला नसल्याचं देखील स्पष्ट केलंय.